नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, बांधकाम कामगार योजना नवीन नोंदणी व नूतनीकरण मोफत होणार आहे. नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याबाबत भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निःशुल्क करण्याबाबत महाराष्ट्र शासन तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. सन दोन हजार वीसपासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केले जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क पंचवीस रुपये इतके करण्यात आली होती. त्यानंतर शासनाच्या संदर्भ क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण करण्याच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम एक रुपये करण्यात आली आहे. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी बैठक ठराव पारित करण्यात आला आहे. आता शासन निर्णय पहा. इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार अधिनियम, सेवानिवृत्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णवमधील कलम बारा व कलम बासष्टमधील तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निःशुल्क करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता बांधकाम कामगाराची नोंदणी करताना आता एकही रुपये लागत नाही. अशा प्रकारे आता फ्री होणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधकाम कामगारांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.